जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या जवळच एका व्यक्तीची गळफास लावून आत्महत्या. घटना घडून 1 ते 1.5 तास झाला, मात्र घटनास्थळी पोलीस न पोहोचल्याने नागरिकात नाराजी. नागरिकांच्या अलोट गर्दीमुळे वाहतुकीत झाला खोळंबा. घटनेने परिसरात एकच खळबळ. जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या जवळच असलेल्या बडी सडक रोडवर एका अपार्टमेंटमध्ये रात्री 8 ते 8:30 वाजेच्या सुमारास एका व्यक्तीने साडीच्या साह्याने गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. याची माहिती वाऱ्यासारखी सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत व बडी सडक परिसरामध्ये पसरल्याने या व्यक्तीला पाहण्यासाठी नागरिकांनी अलोट गर्दी केली होती. याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना परिसरातील काही सुज्ञ नागरिकांना दिली. मात्र घटना घडून 1 ते 1.5 तास झाला तरीही सदर बाजार पोलीस ठाण्याचे कुठलेही पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले नाहीत. त्यामुळे नागरिकांमधून पोलिसांविरोधात नाराजीचा सूर निघत आहे. दरम्यान यावेळी नागरिकांच्या या अलोट गर्दीमुळे वाहतुकीत सुद्धा अडथळा निर्माण झाला होता. या माणसाला पाहण्यासाठी बघ्याची अलोट गर्दी केली होती. या गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या व्यक्तीची ओळख पटली असून त्याचे नाव रमेश भानदास खंदारे, वय 35 वर्ष, राहणार सेवली असं आहे. तो बिल्डिंगमध्ये वॉचमॅनचे काम करीत होता. यावेळी त्या ठिकाणी नातेवाईकांनी व जवळच्या नागरिकांनी त्याच्या पत्नीची विचारपूस केली असता त्याची पत्नी त्या ठिकाणी आढळून आली नाही. त्यामुळे नातेवाईकांनी त्याच्या पत्नीचा शोध घेत आहे. मयत रमेश खंदारे हे 2 वर्षापासून कामानिमित्त जालना शहरात राहत होते. त्यांना 2 मुले 2 मुली असा परिवार आहे. रात्री 10:30 वाजेच्या सुमारास सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळावर येऊन नागरिकांच्या साह्याने मृतदेह खाली उतरून पंचनामा करून मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासणीकरिता पाठवण्यात आला आहे. आता या प्रकरणात पोलीस तपासात काय सत्य समोर येते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान या घडलेल्या प्रकारामुळे शहरासह परिसरात एकच खळबळ उडाली आहे.